Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला येणारं खरीप जे दोन हजार पंचवीस आहे या ठिकाणी कापसाचे वाण आपण कोणकोणते निवडू शकतो की ज्याचं आपल्याला जास्तीत जास्त चांगलं उत्पादन म्हणजे एकरी पंधरा ते वीस क्विंटल पर्यंत उत्पादन हे आपण मिळवू शकतो. तर असे वा दहा वाण तुमच्या सर्वांसाठी आपण आणलेले आहे मित्रांनो. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, यातून तुम्हाला जितकेही पॅकेट लावायचे असतील तर या दहा वाणापैकी कोणतंही पॅकेट लावून मित्रांनो तुम्ही खूप चांगलं उत्पादन कापूस या पिकातून मिळवू शकता मित्रांनो. तर ते वाण आपण बघणार आहोत. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे कोरडो बागायती दोन्हीमध्ये पण लागवड करू शकता. साधारण एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये उत्पादन देणारे हे वाण आहेत आणि एक पाच ते सहा ग्रॅम बोंडाचं वजन आहे. रस शोषणारी जी किडी आहे यावरती कमी येते, लाल्या कमी प्रमाणात येतो मित्रांनो, रोग कमी प्रमाणात येतो, कीटक कमी प्रमाणात येतो आणि बोंड म्हणजे जी कैरी आहे ती मोठी साईज असल्यामुळे मित्रांनो वेचणीसाठी सुद्धा अतिशय सोपा असे आपण निवडून वाण काढलेले आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांसाठी असे एकूण जे आहेत दहा वाण आहे त्याची यादी आपण आपल्या सर्व शेतकऱ्यांना देतोय मित्रांनो. तर त्या अगोदर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना व्हॉट्सअप फेसबुकला शेअर करा मित्रांनो आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम सर्वांचा आवडता वाण म्हणजे यू एस ॲग्रीचा सत्तर सदुसष्ट हा वाण हा वाण खूप शेतकऱ्यांचा आवडता वाण आहे आणि पहिल्या पसंतीला सर्व शेतकऱ्यांना आलेला आहे. त्यानंतर आदित्य सीडचा मोक्ष हा जो वाण आहे हा सुद्धा वाण खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला मेसेज दिलेले आहे की हा नंबर एक उत्पादन, याची जी कैरी आहे त्याची साईज वजन खूप चांगलं आहे आणि लवकर येणारा हा वाण आहे मित्रांनो आदित्य मोक्षा. त्यानंतर श्रीकर सीडचा जो जय हो आहे हा सुद्धा वाण सर्व शेतकऱ्यांच्या पसंतीला पडलाय. मागच्या वर्षी खूप शेतकऱ्यांनी लागवड केली, आपल्याला मेसेज देखील केलेले आहे. त्यामुळे हा सुद्धा वाण जो आहे जे हो श्रीकर सीड्स हा शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलाय. त्यानंतर राशी सीडचा सहाशे एकोणसाठ नंबर हा वेचणीसाठी सोपा व लवकर येणारा.